Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल मी डिसाईड केलं आहे की आज मी कुक करणार आहे. ऑलरेडी माझी तब्येत खूप जास्त डाऊन आहे की मला असं काहीतरी वेगळं खायची इच्छा झाली आहे. सो मी म्हटलं मम्मीला की मार्केटमधून जाऊन मला चिकन आण. आज त्यांचा बेत होता मासे खायचा, बट मला चिकन खायचं होतं. सो त्याच्यामुळे मी डिसाईड केलं की मी काहीतरी बनवते आणि मम्मीने तसं आणलं आहे सगळ्या वस्तू. मी तिला सांगितलेलं काय काय हवं आहे मला त्या इन्ग्रेडियंट्स, तर सगळं मम्मीने आणलं आहे. ती रेसिपी सगळं सांगेनच. तर चला,
हे चिकन आणि ते सगळे मसाले,
आणि ते मी टाकते आले लसूणची पेस्ट. मम्मी बस एवढं केवढं टाकायचं?
मसाला, हळद. हे what is this?
हा बस.
मीठ. हे काय आहे?
दोन चमचे टाकायचे.
बोला ना, हे काय?
Black pepper.
Black pepper. आता हे डायरेक्ट नाही टाकायचं, नंतर टाकायचं.
पांढरं दिलं ना.
हां, मला व्हाईट पाहिजे.
एगचं व्हाईट पाहिजे आता. मम्मीचे कष्ट वाईटच फक्त निघण्यासाठी.
आणि तिथे अजून चिकन आहे,
चिकन नाही आहे, मुशी मच्छी आहे, मच्छी आहे
मटन.
तेच मी बोलली, मच्छी आहे.
मुशीची.
हे सगळं टाकू.
ठेवायचं आहे ना? किती वेळ ठेवायचं?
Twenty minutes.
Twenty minutes marinate करून ठेवायचं आहे.
घे बघ, वाईट वाईट.
आता एग व्हाईट पण आलेलं आहे आपलं. आज दीदी एक स्पेशल रेसिपी करणार आहे. त्यासाठी आम्ही झेप्टोवरून fresh cream सुद्धा मागवली आहे आणि ती आली पण.
Fresh cream पण मागवली आहे.
आपल्याला सॉस पण लागणार आहे.
मग ते सगळंच मागवायचं होतं झेप्टोवरून. मला सगळं वजा आणायला सांगितलं.
हा ना, आणायला सांगितलं, उगाच सांगितलं, मला लक्षातच नाही.
आता हे पूर्ण हे करून घेतो मिक्स मिक्स आणि मग आता हे एग व्हाईट टाकलं. ओ my God, इसके वजह से और टेस्ट आता है.
बाबा,
फर्स्ट टाइम ना, फर्स्ट टाइम हे एग अँड कॉम्बिनेशन करते.
हा हा, कॉम्बिनेशन होपफुली चांगलं होते.
चला, हे झाल्यावरती मग दाखवतो.
हे आता ट्वेंटी मिनिट्स आपण ठेवूया, त्याच्यानंतर पुढची रेसिपी.
ठेवूया.
तर गाईज, हे सगळे इन्ग्रेडियंट्स मैदा, कॉर्नफ्लावर, कलर ॲड करून मी आता मॅरिनेट करून पुन्हा ट्वेंटी मिनिट्ससाठी ठेवणार आहे आणि मग भेटू.
बाजूला काम चालू आहे, त्याच्यामुळे काहीच मी बोललेलं तुम्हाला ऐकायला नाही येणार. आणि माझंच इथे एवढं डोकं दुखायला लागलं ऑलरेडी, बरं नाही, आणि त्यात हे आवाज आवाज. आमच्या घराचं काम नाही झालं तर आता बाजूच्या घराचं काम.
तुला काय बोलली, बेड बनवा.
By the way, look at this wall.
हा.
हे बघताय, ह्यांचं जेवण झालेलं आहे. मम्मी आता जेवायला घेईल. माझं सगळं चॉप वगैरे करून ठेवलेलं आहे, काजू, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि ते फ्राय होत आहेत चिकन. इथे गाईज मी फ्राय करून काढते आणि सोनलने इथे सुरुवात केलेली आहे सॉस सॉसची. सो मी सांगितलं की नाही माहिती नाही, बट आम्ही बनवतोय chicken Ekka. The sound is irritating me. So chicken Ekka मी हॉटेलमध्ये खाल्लं आहे खूप वेळा, ताईसोबत आम्ही जातो खारघरला मोस्टली. सो त्याच्यामुळे मी डिसाईड केलं आज बनवायचं and let's see how it works.
हा, आणते.
हे नाही येते
हो, आता टाकतोय फ्रेश क्रीम.
इथे चिकन आणि चिकन एक्काचे sauce is getting ready.
Sauce. Wow, perfect colour.
Wow, तुझ्या टी शर्ट सारखं.
Taste मस्त आहे.
Oh my God, ज्यादा हो गया क्या चिकन?
नाही, म्हणजे सगळं नीट ठेवायचंय, सगळं साफसफाई करायची.
गाईज, मी आता टेस्ट करते घरात. आता आई आल्या आहेत दोघी, त्यांना पण भेटवतो, पण आधी मी टेस्ट.
हा, लावायचंय व्यवस्थित. सगळं कबाडातलं आतलं इकडचं सगळं नीट लावायचंय.
मला दे.
हे ट्रॉफ्या केल्या आणि इथे फक्त पट्टी.
How is it? Perfect.
किचन मध्ये काय काम नाही केलं.
आई, तुला पण मी टेस्ट करायला देते, मी बनवलंय चिकन.
आई आली.
कोणाला?
सगळ्यांना
तेच आम्ही आता जेवण आलो तर काय खाते?
जरा पाणी.
Taste.
Perfect, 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 perfect. Sweet and
गरम,
तिखट प्रॉपर आहे.
हा, मग कलर केला आणि हे
चीज,
चीजी आहे,
बघा, ते कलर केला.
तिखट पण.
तिखट आहे आणि स्वीटनेस पण आहे because of fresh cream and sauce.
तुम्हाला सांगू, हे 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 तिकडे हे काम केलं, हे काम केलं आणि हे बघा, हे काम केलं.
खूप जास्त भारी आहे. तुम्हाला जर हे करायचं असेल तर तुमचा सॉस परफेक्ट झाला पाहिजे.
या लादा बसवला. याला दहा हजार घेतलं, ह्या लादी फक्त पंखा लावला आणि हे बघा, हे केलं.
एक नंबर. आम्ही आता खातो सगळं.
येस, अजून ठेवायचं आहे पूर्ण.
तिथे हे लादी लावायला पाच हजार घेतला.
मम्मीने जे केलंय ते पण खायचंय, तर चला.
गाईज, आता मी संध्याकाळची तयारी करते. मी डिसाईड केलं आता मी मसाला पाव करणार आहे, बट इथे आई वगैरे सगळे आवाज येतोय, सॉन्ग ऐकतायत, सॉन्ग बघतायत, माझे सगळे लावून ठेवलेत, रिपीट रिपीट बघतायत तेच तेच. They are watching my song.
सॉन्ग तर बघतायत, बट माझी भरभरून तारीफ पण होते लिटरली. छान वाटतं मला. पुन्हा अजून घरचं होम टूर नाही दिलं, त्याच्यामुळे मी प्रॉपर शूट नाही घेऊ शकत ते बोलतात वगैरे तेव्हा. पण एनिवेज, चला आपण तयारी करूया. मी आता तयार करते. इथे बटाटा उकडायला पण ठेवलाय. ये हो रहा है ग्रेड मेहनत. I am so happy. असं वाटतं मी गाजरचा हलवा बनवते. <laughs>
काय?
वाटाणे नको, मटार नको, हे इथे टाकते.
बस मटर नाही, मटर पण टाकायचे होते त्याच्यात अगोदर उकडताना.
नको, मला दिसलं. सो गाईज, मी रडते. Komalचं लग्न, हे भगवान, मी रडते म्हणून मम्मी माझं लग्न बोलतेस म्हणून. तर गाईज, रडते मी कारण की मी कापलेला आहे कांदा. बेकार अवस्था झाली माझी. अजून एक कापायचं आहे. How to do it. तर टू टेबल स्पून बटर टाकलेला आहे आणि त्यात टाकलंय तेल. आपण टाकणार आहोत तडतडी येण्यासाठी. कुठे तडतडी? जिरा
जिरा ना?
पक्का ना माहित ना मला, मम्मीला दाखवून जिरा.
मला नाही माहिती बाबा. हम्म, जिराच आहे.
पहिल्यांदा बनवते, काहीच माहिती नाही. मी पहिल्यांदा बनवते. चांगली दिसते का केस?
हम्म.
सकाळचीच आहे. आता हे ह्याच्यात आपण टाकणार आहोत कांदा. चमचा हाच घ्यायचा आहे. जाऊ दे, मी घेतलाय आता. वाटतंय ना काहीतरी बनवते.
हम्म.
दहा लाल पकडूया. हम्म, कारण की आपल्याकडे कॅप्सिकम वगैरे भाजी नव्हती, ही भाजी होती. जी भाजी आहे ती आपण डालायची डालायची. कलरफुल.
ते पण टाकायचं आहे ना?
सब कुछ ज्यादा भाजी हुई क्या? बस, बरोबर आहे सब.
किती घेतलंस?
वो पाव के लिए.
इथे बटाटा सुद्धा स्मॅश करून ठेवलेला आहे. बटाटा सुद्धा टाकला, आता मसाला टाकतोय.
आणि पसारा सगळा तसाच आहे किचनचा, अजून आवरायचं.
अगं ही मसाला पण किती वेळ लावते टाका.
हा ना, ही टाकताना पण असं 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 टाकते, असं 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 टाकतात
कसं?
मी कोण आहे?
पटकन.
शेफ.
अरे शेफ पण जरा असं असं पटकन टाकतात, तू टप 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 टप.
असं हालून हालून.
चल दीदी.
जाऊ दे, सगळे मसाले टाकते, जे होईल ते होईल.
इथं टोप आहे आणि दुसरीकडे वगैरे आहे, पण ती भांडी अजून हे केलेली नाहीये.
मनारा मनारा कालची मरा मनारा. आम्ही लाफ्टर शेफ बघतो ना,
अरे मला पण दाखवा जरा.
आम्ही लाफ्टर शेफ बघतो, आम्ही लाफ्टर शेफ बघतो ना, त्यात कालच मसाला पाव त्यांनी बनवलेला
बघा अवतार बघा. आणि हे घे पाहिजे तर, हे घे
चौपाटीवाला.
चौपाटी स्टाईल.
चौपाटी. अजून वांग टाकलं असतं तर चौपाटी झालं असतं.
आणि आई आली इथे.
वांग आलंय.
हिरो का त्याचा करून घे.
हो, वांग
घे माझे घे कशी करते.
वांग. आई आली आहे बघायला आता काय बनवते ते.
शेफ, तुम्ही आज मला माझी परीक्षा घ्या, मी कशी जेवण बनवते.
शेफ.
परीक्षा घे आलाय देखी बघता येत मोबाईलवर धावते, पण म्हणजे मग कधी धावते बघा, कशी अंड्याची पोळी बनवते
कोण?
मी त्या दिवशी बनवलेली ना अंड्याची पोळी.
ही बाया. हा ती बनवलीस ना.
हा.
बनवते.
पहुंच गई आप तक.
ही बघा, ही बघा नातीची बघा, नातीच बघा, ही बघा.
अंड्याची पोळी बनवते.
ती काय बनवते तर गेलं ना मोबाईल मध्ये धावते म्हणा.
मसाला अजून थोडं टाकायचं का?
आता ही भाजी बनवते ना.
हा, फोन आला.
इथे बघ, मी कुठून राहिली?
माझ्या नवऱ्याची बायको.
माझ्या नवऱ्याची बाई.
सो गाईज, इथे दोन मसाले पाव is ready आणि आता मी हे दोन घेऊन जाते पहिले त्यांना टेस्ट करायला, मग बाकीचे बनवते.
So guys, look at this two masale pav. आणि आता चला घेऊन जाते मी यांना खायला.
तर चला आईला देऊया. हे घे, एक तू खा.
इथे बसा खायला, इथे बसा, इथे बसा,
आणि आई एक तू घे. खाऊन सांगा मी कसं.
हे हिला बघा बाय बनवलं.
जा बसा.
तर इथे दीदीने माझ्यासाठी बनवलेलं आहे आणि इथे तुझ्यासाठी.
So let's eat it. तर गाईज, इथे रेडी आहे मसाला पाव आणि आता टेस्ट करतोय.
ते पोरी
इग्नोर the background, कारण की आता यांचे गॉसिप चालू आहे.
पार्टी पोरीला वाटलं या हांग्यात आमच्या यांना काय उभं हांग ती पोरगी संगीता संगत गेली ना.
हम्म.
नाही, when you wanted to have such चटपटा thing ना, तेव्हा हेल्थ कॉन्शियस विसरून जायचं. तसं तर सगळ्या भाज्या आहेत, कॅरेट वगैरे, टोमॅटो, गाजर
फक्त पाव.
अँड बटर, चीज. आज संडे स्पेशल हाच होता ब्लॉग. तर नक्की ट्राय करा गाईज तुम्ही सुद्धा आणि कॉमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. Guys bye. हा व्हिडिओ आवडला असेल तर guys like, comment, share and subscribe करा चव्हाण सिस्टर्सला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.